अंबानी आमच्या इथून हत्ती घेऊन गेला आहे महाराष्ट्रातून आमच्या धर्माचा, त्यामुळे अंबानी रिलेटेड जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्टला आम्ही बॉयकॉट केला आहे, कुठला प्रोडक्ट वापरणार नाही.
एका हत्तीनीसाठी अख्खा जिल्हा हळहळतोय, रडतोय, असं कधी ऐकलंय किंवा पाहिलंय का? मागच्या महिन्याभरापासून कोल्हापूर जिल्ह्यात हे चित्र बघायला मिळतंय. एका टोकाला असलेल्या शिरोळ तालुक्याच्या छोट्याशा गावातली महादेवी ही हत्तीण गावकऱ्यांपासून दूर झालीय. अंबानीच्या वनतारामध्ये तिला नेण्यात आलंय. यासाठी दुसऱ्या टोकावर असलेल्या गडहिंग्लज तालुक्यातले नागरिकही भावूक झालेत. या हत्तीणीला आपल्याजवळ ठेवण्यासाठी कोल्हापूरकरांनी सरकारला विनंती केली, उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली, पण न्यायालयानेही म्हणणं न ऐकल्यावर मात्र संताप अनावर झाला आणि त्यातूनच दगडफेक झाली. आता तर थेट boycott jio हा ट्रेंडच कोल्हापूरमध्ये सुरू झालाय. आमच्या हत्तीनीला घेऊन गेलात तर तुमचा जिओ देखील आम्हाला नको हीच भूमिका घेऊन जिओ सिम कार्डवर बहिष्कार टाकण्याची भूमिका सुरू झाली आहे. अनेकांनी जिओ सिम पोर्ट करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे जिओकडून ग्रामस्थांना संपर्क करण्यात येतोय. जिओच्या कस्टमर केअरमधील एक्झिक्युटिव्ह आणि ग्रामस्थांची अशीच एक ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होतीये.
Good morning, दीक्षा बोलते जिओमधून. तर माझं बोलणं प्रसाद सरांसोबत होतं.
हा बोला की.
तर जसं मी ते चेक करते, तुम्ही पंधरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून आपल्या जिओचा सर्व्हिसेस यूज करताय. जो तुम्ही अठ्ठावीस दिवसांचा प्लॅन घेतलेला आहे, याला एक्सपायर होण्यासाठी पंधरा दिवस बाकी आहे.
हा बर
जो डिव्हाइस करताय तो आहे फाय जी.
बर
काही इश्यू होतोय का तुम्हाला जिओ सर्व्हिस किंवा नेटवर्क कनेक्टिव्हिटीला घेऊन? हा सर्व्हिस फीडबॅक कॉल आहे.
नाही नाही, ते आमचा इश्यू झाला आहे आणि अंबानीचा कुठला प्रोडक्ट वापरणार नाही. आमच्या इथून हत्ती घेऊन गेला अंबानीने, त्यामुळे जिओ आणि रिलायन्सशी रिलेटेड आम्ही कुठलाही प्रोडक्ट वापरणार नाही, त्यामुळे मी पोर्टिंगला टाकलेला आहे.
काय इश्यू होतोय सर नेमका?
हा ओके. अंबानी आमच्या इथून हत्ती घेऊन गेला आहे महाराष्ट्रातून आमच्या धर्माचा, त्यामुळे अंबानी रिलेटेड जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्टला आम्ही बॉयकॉट केला आहे, कुठला प्रोडक्ट वापरणार नाही, त्यामुळे पोर्टिंगला टाकलेला आहे.
तर हा प्रॉब्लेम काय आहे मी समजू शकत नाही आहे व्यवस्थित.
आमच्या इथं धार्मिक स्थळातील हत्ती अनंत अंबानीने घेऊन गेलाय बळजबरीनं, त्यामुळे आमच्या इथं आता सगळे जवळपास मला आता परत कॉल यायला चालू होतील, जवळजवळ सगळेच कार्ड पोर्टिंग होत आहे तिथून आणि जिओला बॉयकॉट केलेला आहे आमच्या एरियातून, इथं कोल्हापूर जिल्ह्यातून.
आता सध्या तरी आम्ही दुःखातच आहे.
होईल सर.
आता सध्या तरी आम्ही दुःखातच आहे, कारण आमच्या घरातलं एक व्यक्ती गेल्यासारखं आमच्यावर एक दुःखाचं संकट आलेलं आहे.
हो, मान्य आहे. बरोबर आहे, बरोबर आहे सर.
त्याच्यामुळं आम्ही कार्ड आम्ही फोल्ड करताय. ते अंबानी पत्र मेसेज पाठवा अगर न पाठवा, आता तर आम्ही फोल्ड केलेलंच आहे.
हो, पण पोर्ट नका करू ना सर. मान्य आहे त्यांच्या मान्य आहे की त्यांना खूप तुम्हाला प्रॉब्लेम होतो आहे सर, पण त्याच्यावर पण हा पॉलिटिकल इश्यू आहे सर, याच्यावर रेझोल्युशन होईल काही ना.
नाही नाही मॅडम मॅडम हां. नाही, पॉलिटिकल पॉलिटिकलचा इश्यूचा काही नाही मॅडम. हे आमच्या कुटुंबातलं आम्ही लहानपणापासून सांभाळायला एक व्यक्ती आमच्या घरात नेल्यासारखं त्या अंबानीने घेऊन गेलेला आहे आणि कशाला त्याचं आम्हाला कार्ड पाहिजे? आमच्या पूर्ण भावने भावनेशी भावनेशी पूर्ण अंबानी खेळलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला ते कार्ड बंद करायचं म्हणजे फोल्ड करायचं आहे.
त्याच्यावर पण काहीतरी रेझोल्युशन होईल सर.
तर दुसरीकडे विषय हत्तीनीच्या आरोग्याचा आणि देखभालीचा नसून थेट राजकारणाशी असल्याचं बोललं जातंय. दोन हजार अठरा साली स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी वन विभागाला लिहिलेलं एक पत्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतंय. या पत्रामध्ये हत्तीन काही काळासाठी वन विभागाच्या ताब्यात देण्याची विनंती करण्यात आली होती. या संदर्भात राजू शेट्टी काय म्हणाले पाहूयात.
नागाप्पा हा माऊत माधुरीचं अतिशय तन्मयतेनं, जिव्हाळ्यानं देखभाल करायचा. हृदयविकाराच्या झटक्यामुळे डॉक्टरांनी त्याला निवृत्त व्हायला सांगितलं आणि त्या काळामध्ये म्हणजे दोन हजार अठरा साली माधुरीची देखभाल कशी करायची हा प्रश्न मठाच्या विश्वस्तांच्या समोर पडला, कारण दुसरा माहूत मिळत नव्हता आणि तज्ज्ञ प्रशिक्षित माहुताशिवाय माधुरीची देखभाल केली तर तिच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. या काळजीने विश्वस्तांनी विचार केला, माझ्याबरोबर चर्चा केली आणि मला त्यांनी विनंती करायला सांगितली वन विभागाला की आपला शोध जो माहूत माहुताचा शोध आहे तो शोध पूर्ण होईपर्यंत काही कालावधीसाठी म्हणून गडचिरोलीला जो हत्तीचा कॅम्प आहे, ज्या ठिकाणी तांत्रिकदृष्ट्या शास्त्रीयदृष्ट्या हत्तींची देखभाल केली जाते, प्रशिक्षण दिलं जातं, त्या कॅम्पमध्ये माधुरीची काही काळासाठी रवानगी करावी आणि केरळ कर्नाटकातून एक चांगला प्रशिक्षित माहूत आपण आणावा आणि त्यासाठी आम्हाला कालावधी पाहिजे होता. आणि म्हणून मी त्यावेळी मी खासदार होतो, वन खात्याला एक पत्र लिहिलं की काही काळापुरतं माधुरीला त्या हत्तीनीला गडचिरोलीच्या कॅम्पमध्ये घेऊन जावं. खरं तर माधुरीची काळजी घेऊन त्यावेळी पेटावाले आले नाही, त्यावेळी वन खातं आलं नाही, वन खात्यानं हात वर केली, असमर्थता दाखवली आणि म्हणून मग युद्ध पातळीवर शोध घेऊन आजचा जो इस्माईल हा माहूत आहे त्याला शोधून आणला आणि मग त्याच्यानंतर पुन्हा माधुरीची अतिशय चांगल्या पद्धतीनं व्यवस्था मठामध्ये व्हायला लागली.
आता या प्रकरणी पुढे काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दीपक सूर्यवंशी सोबत Mumbai Tak bureau report.